नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग मी आज काकडीची कोशिंबीर कशी बनवायची आहे ते सांगणार आहे. अगदी कमी वेळेत व झटपट होणारी ही कोशिंबीर आहे आणि ही कोशिंबीर शरीराला खूप पौष्टिक असते. यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या ह्या कट करून टाकलेल्या असतात. तर चला तर मग मी आता तुम्हाला रेसिपी सांगते काय काय लागणार आहे ते. इथे मी एक काकडी घेतलेली आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे व छोटाले दोन कांदे घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हे चाकूच्या मदतीने छान असे बारीक कट करून घ्यायचे आहे. जसं तुम्हाला आकारात जर काकडी खिसून घ्यायची असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. सगळ्याच भाज्या आम्ही हे छान बारीक कट करून घेतलेले आहे. आणि ही का काकडीची कोशिंबीर कमी वेळेत होते आणि खायला खूप छान लागते. आणि उन्हाळ्यात स्पेशल ही काकडीची कोशिंबीर मी बनवलेली आहे आणि उन्हाळ्यात खायला खूप चांगली लागते. व सुरुवातीला मी कांदा घातलेला आहे, नंतर टोमॅटो घातलेला आहे व आता ही सर्व काकडीची बारीक कट केलेली मी घालत आहे. आता हे चमच्याच्या मदतीने आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे. कोशिंबीर ही खूप प्रकारची असतात, वेगवेगळ्या गाजराची असते, पत्ताकोबीची पण असते. जर तुम्हाला तेही टाकायचं असेल तर तुम्ही तेही घालू शकता यामध्ये. आणि ही कोशिंबीर जेवायच्या आधी दहा मिनिट आधी करायची, कारण की जर आधी केली तर त्याला पाणी सुटतं दही असल्यामुळे. आता यामध्ये मी फ्रेश दही घालणार आहे चार ते पाच चमचे. जर तुम्हाला या दह्यापासून मी ताक बनवलेला आहे, जर तुम्हाला मसाला ताकाचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आता आपल्याला हे दही सर्व एकजीव करायचं आहे या कोशिंबीरमध्ये. आणि हे दही घालून आपल्याला पाच ते सात मिनिट थोडं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे दह्यामध्ये आपल्या ह्या काकडीचे काकडी कांदा हे छान असं मुरेल, म्हणून थोडं पाच ते सात मिनिट आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. व नंतर भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घालायची आहे यावर. कोथिंबीरीनंही खूप छान टेस्ट येते. आणि आता चवीनुसार मीठ घाला. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही तेही घालू शकता. मी यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे आणि एक छोटी कढई गरम करून घेतलेली आहे व त्यामध्ये कडकडीत तेल गरम झालेलं आहे. तेल तापले की जिरे मोहरीची मी फोडणी केली व त्यामध्येच बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्याही घातल्यात आणि कढीपत्ताही घातला आहे. हिरवी मिरची ही तळून घातल्यामुळे कोशिंबीरीला चव छान येते आणि जर कच्ची घातली तर ती खूप तिखट लागते, त्यामुळे शक्यतो तुम्ही अशी फोडणीतच ही हिरवी मिरची घाला. आणि हिरवी मिरचीच्या टेस्टनं कोशिंबीरीला खूप छान चव येते, एकदम सुंदर लागते. आणि ही कोशिंबीर एकदम झटपट होते. तुम्ही बघू शकता आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे कमी वेळेमध्ये व कमी साहित्यामध्ये. आता आपल्याला परत हे चमच्याने सर्व एकजीव करायचं आहे, म्हणजे ही फोडणी आपल्या कोशिंबीरीला छान मिक्स होईल. आणि उन्हाळ्यामध्ये आंबट खायला तर खूप आवडते आणि ही कोशिंबीर खायला खूप छान लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही जेवायच्या अगदी दहा मिनिट आधी तुम्ही ही कोशिंबीर करू शकता.
तर तयार आहे आपली एकदम काकडीची कोशिंबीर खायला तयार झालेली आहे. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता ही काकडीची उन्हाळा स्पेशल काकडीची कोशिंबीर जाय तयार झाली.